अभूतपूर्व यश मिळाले. त्यानंतर लोकांची मागणी आता पक्षाकडे वाढलेली आहे स्वीकृत नगरसेवकांसाठी. कशा पद्धतीने पुढची रचना असणार आहे, काय पद्धती?
महानगरपालिकेमध्ये दोन हजार सव्वीसच्या निवडणुकांमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस, माननीय आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण आणि आमचे पालकमंत्री माननीय जयाभाऊ गोरे आणि आमचा दोन आमदार आमचे सचिनदादा कल्याण शेट्टी, त्याचबरोबर देवेंद्र कोठे आणि आमचे शहरातले दोन्ही आमदार यांच्या प्रयत्नामुळे महानगरपालिकेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला घवघवीत असं यश सर्व जनतेने दिलेलं आहे. त्याबद्दल सर्वतः सर्वप्रथम मी सोलापूरकर जनतेचे हार्दिक आभार मानते की आम्ही जे त्यांना सांगितलेलं होतं की भारतीय जनता पार्टीला मत म्हणजेच विकासाला मत, विकासाला मत म्हणजेच भारतीय जनता पार्टीला मत, अशी जी स्लोगन आम्ही निवडणुकीमध्ये ठेवलेली होती, तर सोलापूर जिल्ह्याचा शहराचा विकास होताना सर्व नागरिक पाहतायत. त्यांना आश्वासनं न देता आधी काम केलंय आणि मग त्यांच्याकडे मतं मागितलेली आहेत. आणि भविष्यकाळात होणारा I T park असेल, जलवाहिनीच्या टाक्या बांधणं आणि संपूर्ण शहराला दररोज पाणी पुरवठा करणं असेल, त्याचबरोबर आता विमानसेवा आज तुम्ही वाच तुम्हाला माहिती आहे मीडियावाल्यांना की आज परत इंदोरची घोषणा झालेली आहे. येत्या काही काळामध्ये तिरुपती आणि बेंगलोर या दोन्हीचे पण विमानं सुरू होत आहेत. एकंदर शहराचा विकास हा धीम्या गतीनं होता, फास्ट होतोय, जलद गतीने होतोय आणि त्यामुळं कुणीही कितीही कोणत्याही पक्षाने टीका केली तरी हा विकास आता थांबणार नाही आहे. आणि त्यामुळं हा जो विकास झालेला आहे तो आमच्या जनतेला पण तो मान्य आहे, त्यामुळेच आम्हाला त्यांनी हे घवघवीत यश असं दिलेलं आहे.
स्वीकृत नगरसेवकांसाठी असा प्रश्न होता की लोक जे आहेत ते तुमच्याकडे अर्ज करतायत, सगळ्या समाजाचे लोक येत आहेत, पराभव झालेले काही लोक पण येतात जे इच्छा व्यक्त करतात.
पार्टीची पॉलिसी अशी ठरलेली आहे भारतीय जनता पार्टीची की ज्यांना आपण नगरसेवक पदासाठी उमेदवारी दिलेली होती, दुर्दैवाने त्यांचा पराभव झालेला आहे, त्यांना पुन्हा स्वीकृत नगरसेवक म्हणून घ्यायचं नाही अशा प्रकारचा निर्णय पार्टीने घेतलेला आहे. कारण त्यांना एकदा संधी दिलेली आहे. परंतु ज्यांनी पक्षासाठी काम केलेलं आहे, जे वर्षानुवर्ष पक्षासाठी काम करतायत, तर त्यामध्ये अनेक समाज राहून गेलेले आहेत आमच्याकडनं की ज्यांना प्रत्येकाला प्रतिनिधित्व देणं शक्य झालेलं नाहीये. पण तो पार्टीच्या कार्यामध्ये त्यांचा बहुमोल असा वाटा आहे, पार्टी वाढवण्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे, योगदान दिलेलं आहे, अशांचा विचार स्वीकृत नगरसेवक पदासाठी नक्की भारतीय जनता पार्टी म्हणून आमचे प्रदेश अध्यक्ष, इथले आमचे पालकमंत्री आणि संघटना म्हणून आम्ही करत आहोत.
ज्यांनी पक्षासाठी त्याग केला आहे, विशेषतः ज्यांनी उमेदवारी अर्ज माघार घेतली पक्षाच्या सांगण्यावर नसेल किंवा विशेष क्षेत्रामध्ये त्यांचं प्रावीण्य असेल, अशा लोकांचा विचार होणार आहे.
शहराचा सर्वांगीण होत असताना काही आमचे कार्यकर्ते असे आहेत की त्यांना शहराच्या विकासामध्ये त्यांना विजन आहे, त्यांचं योगदान आहे आणि त्यांनी इतरांसाठी त्याग केलेला आहे, अशा कार्यकर्त्यांना यामध्ये आम्ही नक्की प्राधान्य देऊ.
आता यामध्ये एका पत्रकाराचं देखील नाव असल्याची चर्चा आहे, यात काय शक्यता आहे का?
तुम्हाला कळलं असेल तर मला सांगा. <laughs> पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे असं आपण म्हणतो आणि त्यांचं पण यामध्ये योगदान असावं अशा प्रकारची भूमिका तुम्ही मांडताय, तर तुम्ही सुचवा, आम्ही त्याचा विचार नक्की करू.